I like to be educated, but I'm so frustrated.
Hi hello नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळ सकाळ हळदीच्या लेपनापासनं आपला काल ब्लॉग आला नाही, थोडंसं काहीतरी एक कारण होतं ताईंनो, त्यामुळं ब्लॉग आला नाही. एखाद दिवशी जरी ब्लॉग नाही आला तर बऱ्याच ताईंचे मेसेजेस येतात की तुम्ही ब्लॉग प्लीज टाकत जा. पण कधी कधी काय होतं तर मोबाईलमध्ये रेकॉर्डेड म्हणजे शूटिंग जर केलेली असली ब्लॉगची तरी पण कधी कधी मूड असा असतो ना की एडिटिंग करायचं मन होत नाही. एडिटिंग करायला बराचसा जवळजवळ अडीच ते तीन घंटे लागतात व्यवस्थित एडिटिंग करायचं म्हणल्याच्या नंतर. आणि मग काही सिच्युएशन कधी फॅमिली सराउंडिंगमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये अशा काही गोष्टी घडतात की तिथून आल्याच्या नंतर आपल्याला काहीही काम करू वाटत नाही. तर असंच एक घटना घडली, त्यामुळं शिवजयंतीसुद्धा साजरी नाही केली आम्ही. आणि कालचा ब्लॉगला सुद्धा म्हणजे एक हेच झालं, म्हणजे काहीच करायचं मनच नव्हतं. एका मैत्रिणीच्या बाबतीत थोडासा प्रॉब्लेम झाला होता, तिकडून जाऊन आल्याच्या नंतर काही कुठेही काहीच करावं वाटलं नाही. येऊन संध्याकाळी लेट झालो आणि म्हणजे एक एक चांगल्या कारणास्तव गेलतो आम्ही आणि तिथे एक वाईट घटना घडली, त्यामुळे मग हे सगळं माइंड थोडंसं डिस्टर्ब असल्यामुळं पुढं काम करण्याची इच्छा होत नाही ताईंनो.
सकाळ सकाळची धावपळ चाललेली बघा, तिकडं बाबाचं त्यांचं काम काही ना काही सगळं, इकडं हे पहा तिकडं ते पहा, आणि आमचं परत पुन्हा ते पावलं वगैरे चिटकवायचे राहिले होते, त्याच्यामुळे ते चिकटून घ्यावं म्हटलं.
तर चला त्याच्यानंतर म्हणलं अं, सकाळ सकाळ सगळ्यांची धावपळ चलती. तिकडं बाबाची त्यांची स्वीटीला धुवायचं काम चाललंय, इकडं माझं काम, रोशनीचं रोशनीचं, ताईचं ताईचं, सगळ्यांचं सगळ्यांच्या मागं जनतेने आपापलं काम चालले. आणि आता बघा बऱ्याच ताई म्हणल्या की नेमकं मागच्या वेळेस मी पावलं चिटकवले होते ते कशाने चिटकवले म्हणल्या आम्हाला पण सांगा. तर हे पहा, हे हार्डवेअरच्या दुकानामधून हे आणलं होतं. किती रुपयाला भेटलं काय माहिती, काहीतरी साठ रुपयाला असं भेटलं होतं. तर मागच्या वेळेस पावलं चिटकवायला ह्यांनी चिटकवले होते मी. आणि त्याच्यानंतर मग आज म्हणलं चला स्वस्तिक आमचं एक खराब झालं, तुकडा मोडला होता त्याचा, मग हे स्वस्तिक दोन आणले. तर एक स्वस्तिक आम्हाला साडेतीनशे रुपयाला एक भेटलं हे. तर दोन असे आम्ही आणले सातशे रुपयाच्या असे दोन आणले होते.
आता किती केलं तर ते निघतच बरं का दरवाजात, पण ही अशी एखादी आपण ट्यूब ठेवली ना तर परत चिटकाव चिटकावता यायचं, म्हणजे थोडंसं निघलं आणि ते पोरांनी उपसून घेतलं. मग आम्ही काय केलं, दोन्ही काढले आणि परत दुसरे आणले. हे पावलं आमच्या अगोदरचेच होते, ते मधनं आधनं कधी असं शक्यतो नाही निघत, पण निघलंच तर मग ही अशी ट्यूब घरामध्ये असली की मग काय नाही, अशा दोन्ही ट्यूब
दोन ट्यूब आहेत एकत्र. तर कितीचे आणले कितीचे आणले, मागच्या वेळेस सोळाशे रुपयाची एक जोडी असे भेटलं होतं. मग जो दोन जोड्या आम्ही बत्तीसशे रुपयाच्या दोन जोड्या अशा घेतल्या होत्या आणि हे स्वस्तिक सातशे रुपयाचे आहेत असे. तर हे जे आहे हे दोन्ही मिक्स करून असं याला लावायचं आणि डायरेक्ट चिटकून टाकायचं. तर हे पहा अशा पद्धतीने लिक्विड लावाय ला, याला लावून घ्यायचं आणि डायरेक्ट चिटकून टाकते आता आज.
कुठून आणले बबलू भाऊ?
खाल ना, खालच्या झाडापासून.
कुठून? द्या इकडे, द्या आणून द्या, इथं ठेवा. रामफळ आलेले आहेत सकाळ सकाळ.
राजू राजू भाऊंनी आणले होते कुठून.
किती मोठे मोठे आहेत बघ ना.
कोणतरी दिले असणार आहेत त्यांना.
वानुळा छान लागते रामफळ, सीताफळ, रामफळ नाव बघ ना कसे देवावरून दिलेत ना.
वानुळा कुठून तरी आलाय. हा छान लागते दीदी. डोंगरगणला रामफळ आणि सीताफळ किती आहेत तू पाहिलं का? हेच दोन झाड आहेत बरं का डोंगरगणला सीतेच्या नाणी तिथं आसपास सगळ्या अख्ख्या डोंगरावरती रामफळ सीताफळ रामफळ सीताफळ.
आ हा आहे ना खरं.
जे गेले त्यांना माहिती असणार आहे. डोंगरगणमध्ये सीतेची जी न्हाणी आहे तिथं मंदिर आणि जी टेकडी म्हणजे डोंगर आहे तिथं सगळीकडं हेच दोन झाडं दिसणार जास्तीत जास्त प्रमाण. म्हणजे म्हणतात ना सीतेची न्हाणी, मग तिथं ते रामफळ सीताफळ तिथं बाण.
जायचं का आपण ताई एकदा सीतेची न्हाणी बघायला?
जाऊ आर्यनचे पेपर संपले.
हम्म.
पण आता नाही का पावसाळ्यात माझ्या तिथं पावसाळ्यात खूप छान असतं तिथं.
आता याला साईड साईडनीच लेपन करून घेते आता, त्याला डिस्टर्ब.
म्हणजे रामाने बाण मारून तिथं पाणी काढलेलं आहे तिथं, ते पाणी कंटिन्यू खूप भारी आहे ते.
हा त्याची हिस्ट्री बरंच काहीतरी.
आपण आता पावसाळ्यात आता नाही मजा तिथं काही जाण्यात, ओसाड असणार आहे सगळं.
हम्म.
पावसाळ्यात मजा येईल. केवढं लय बघ फळं, लय मोठे मोठे आहेत.
तर इथं आमच्या बाबांचं सकाळ सकाळ जेवण करायचं काम चाललेलं आहे. म्हणजे ते दोनच टाईम जेवतात, नाश्ता वगैरे करत नाही. साडे दहा अकराला एकदा न्याहारी म्हणलं जातं, जुने लोक न्याहारी म्हणतात. एकदा खाल्लं की डायरेक्ट संध्याकाळी सात वाजता ते जेवायला बसले की आमची स्वीटी आणि सिम्बा तिथंच बाबांबरोबरच साईडला जेवत असतात. म्हणजे बाबा प्रॉपर रोज दूध आणि चपातीचाच काला खातात, तर स्वीटीला आणि सिम्बाला पण त्यांच्याच प्लेटमध्ये चुरून ते साईडला टाकतात, तर ते सुद्धा तिथं बसून खातात. म्हणजे एक स्वीटीला आणि सिम्बाला सवय लागलेली आहे की सकाळ सकाळ बाबांबरोबरच म्हणजे काय असेल ते खायचं. बाबा जर एखाद्या कधी लग्नाला गेले किंवा कुठं गेले तर ते म्हणजे तसेच बसतात बाबाची वाट पाहत. म्हणजे त्यांना एक हॅबिटच लागलेली की बाबा जेवायला बसले रे बसले की त्यांच्याबरोबरच खायचं. म्हणजे मुक्या प्राण्यांना सुद्धा पाहणार जीव लावलं तर किती सगळं काही समजतं. म्हणजे एक फॅमिली मेंबरगत एखाद्याला कशी सवय असते लहान मुलांना म्हणा किंवा वडिलांबरोबर जेवायची, आईबरोबर जेवायची, तसं आमच्या स्वीटीला आणि सिम्बाला एक टाइम बाबांबरोबरच ते सकाळ सकाळ जेवण करतात. बाबा जेवायला बसले की कुठूनही तिथं नसले तरी त्यांना कसं काय कळतं काय माहीत नाही, पळतच येतात लगेच आणि बाबा भोवती लगेच फिरू लागतात, ओरडू लागतात. तर I hope मला असं वाटतं सगळ्या ताई समजून घेतील एखाद्या वेळेस व्हिडिओ. हां, एखाद्या वेळेस कामानिमित्त पण येत नाही, आजकाल कामाचा थोडासा लोड वाढलेला आहे, कामानिमित्तही कधी कधी होतं, कामाच्या याच्यामध्ये नाही वेळ मिळत, व्हिडिओ असला तरी पण एडिटिंगला वेळ नाही मिळत. एखाद्या वेळेस हे असे काही फॅमिली कारणं असतात,
फॅमिली, फ्रेंड, सराउंडिंग, नातेवाईक किंवा मग मेंटली डिस्टर्ब, असं भरपूर काही रिझन असतात. तर असं काही स्ट्रॉंग जर रिझन असलं तर त्याच वेळेस आपल्या व्हिडिओला सुट्टी होते. तसं मध्ये आपण सुट्टी शक्यतो करतच नाही, आपले रेग्युलर ब्लॉग असतातच किती काय आलं तर. पण एखाद्या वेळेस असं काही झालंच तर त्याच दिवशी मग आपोआपच सुट्टी होते. तर मग चला, मान्य आहे की तुम्हाला व्हिडिओशिवाय ताईंनो करमत नाही, व्हिडिओ आल्याशिवाय, त्यामुळे तुम्ही कमेंट्स करता. हे एक आमचं नशीब आहे की एखाद दिवस जरी नाही व्हिडिओ गेला तर भरपूर ताई आपल्या वाट पाहतात. तर रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा ताई नक्कीच आम्ही प्रयत्न करू. तर मस्त अशी सकाळ सकाळ पहा देवपूजा झालेली आहे आणि सकाळची कामं एकदा आटपली की दिवसभर आपल्याला आपल्या आवडीचे जे पण आपली कामं आहेत, आपल्याला जी गोष्ट आवडते ती करायला आपल्याला उत्साह येतो आणि एक वेळसुद्धा मिळतो. हे सगळं कधी पॉसिबल होतं ज्यावेळेस लवकर उठतो. आता कधी कधी एवढ्यात काय होतं की आम्ही सुद्धा उशिरा उठतो, मुलांना सुट्ट्या वगैरे असल्या की मग लेटपर्यंत झोपायचं, रात्री लेटपर्यंत जागायचं. मग त्या दिवशी काय होतं, सकाळी घाई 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 एकदम उठल्या गडबडल्या गडबडल्या कामं करायचं, मग दिवसच अख्खा सगळे कामं लेट लेट होत चालतात आणि तेही घाई गडबडी. पण तेच जर लवकर उठून आपण कामं केली ना सकाळ सकाळ, जे रेग्युलर आपलं रुटीन आहे ते आपली कामं पण व्यवस्थित होतात. आणि मेन म्हणजे दुसरी एक गोष्ट आहे की थोडासा टाईम जर वा वाचला ना आपल्याकडं, लवकर जर उठलं तर शंभर टक्के आप शंभर टक्के आपल्याकडं वेळ मिळतोच मिळतो आणि त्या वेळेमध्ये आपण आपल्या आवडींच्या गोष्टी करायला आपल्याला वेळ मिळतो, म्हणजे आपल्या कलागुणांना वाव द्यायला वेळ मिळतो. जेव्हा आपल्याकडे वेळ असतो ना त्यावेळेस शंभर टक्के आपल्याला काहीतरी वेगळं बनवायची इच्छा येते, काहीतरी वेगळी रेसिपी बनवूयात चला, काहीतरी मोबाईल पासून मोबाईलमध्ये पाहून किंवा काही ना काही करण्याची आपापच इच्छा होते ज्यावेळेस आपल्याकडे वेळ असतो तेव्हा. आणि आपल्याकडे वेळ जर नसला ना तर मग आपल्याला काही करायची इच्छा होत नाही. उलट जे आपलं सगळं म्हणजे एक हुरूप असतं ते सुद्धा वेळ जर नसला ना आपण फक्त काम पटकन उरकण्याचं काम करतो की कधी एकदाचं काम होईल म्हणजे काम संपलं, असं वेळ जर नसला तर. आणि तोच जर वेळ आपल्याकडं थोडासा शिल्लक राहिला की आपल्याला बरोबर नवनवीन आयडिया सुचतात, काही ना काही करायची इच्छा होते. त्यासाठीच सगळी कामं सकाळची सकाळ सकाळ जी कामं लवकर उठून होतात ना ते तसे होत नाही. कारण आता रोशनी यायच्या अगोदर थोडासा आमच्यावर लोड होता, त्यामुळे आम्ही प्रॉपर म्हणजे प्रॉपर आमचा एक टायमिंगच होता उठण्याचा, झोपण्याचा तर नव्हता पण उठण्याचा होता. तर त्यावेळेस आमचे कामं सगळे म्हणजे असे व्यवस्थित वेळेवर व्हायचे वगैरे. पण कधीतरी आता काय होतं की आहे करायला, आहे मदतीला, म्हणून आम्ही काय करतो की थोडंसं कधी कधी सुट्टी वगैरे असली तर लेट उठतो, मग थोडंसं रिलॅक्स होतं आणि झालं पण पाहिजे. सतत काम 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 म्हणल्यावर पण जीव थोडासा थकल्यावानीच होतो. मग कधी कधी थोडीशी दांडी मारली, सुट्टी लेट उठलं की मग दिवसभराची कामच सगळे, मग नंतर दुपारी पस्तावा येतो, अरे काय लवकर उठून कामं आपले रेग्युलर केले असते तेच बरं झालं असतं. हे उशिरा म्हणजे झोपायला सगळ्यांना सकाळी लेट नाईट छान वाटतं, पण मग कामं थोडीशी रेंगाळली की मग असं पस्तावा येतो की असे लवकर उठून कामं केली असती तर बरं झालं असं, असं एक वाटतं. तर चला काय असेल ते असो, खालची सगळी कामं व्यवस्थित सगळं आवरलंय, देवपूजा वगैरे, साफसफाई, स्वच्छता. त्यानंतर मग वरचं आम्ही काय असेल ते आवरत असतो बेडरूमचं. कारण खाली काय होतं कधी कधी आमच्या घरी सतत कुणी ना कुणी येत असतं, सकाळच्या वेळेला तर जास्त म्हणजे कंटिन्यू आमच्या घरी कुणी ना कुणी असतंच, असं नाही की एक दिवस पण नाही उगवत,
पाहुणे येत नाही किंवा मग कुणी ह्यांच्याकडं पण ह्यांची मित्रमंडळी किंवा घर पाहण्यासाठी कुणी काही ऑफिसवर कुणी आलं ह्यांच्या तिकडं क्लायंट वगैरे, तर मग ते घर पाहण्यासाठी सुद्धा स्पेशल येतात. त्यामुळं कंटिन्यू घरी कुणी ना कुणी आमच्या सतत असं म्हणजे एकही दिवस फ्लॉप जात नाही की कुणी आले नाही पाहुणे. कंटिन्यू गेस्ट असतात आणि चांगलं पण असतं आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये म्हणतात ना अतिथी देवो भव. तर पाहुणे आले की त्यामुळं खालचा जो सरफेस आहे अंगण वगैरे, हॉल, किचन, खालचं बेडरूम, ते अगोदर आम्ही क्लीन करण्यावरती फोकस देत असतो. वरती काय कोणी शक्यतो बेडरूममध्ये येत नाही, आला तरी बाहेर बाहेर ना. त्यामुळं मग खालची एकदा क्लिनिंग झाली ना की कुणी आलं तरी मग आपल्याला असं हे फील होत नाही. नाहीतर मग घर जर खराब असलं म्हणजे कधीतरी एखाद्या वेळेस असं होतं की पसारा असतो, पाहुणे येतात अचानक, आपण स्वच्छ केलेलं नसतं, त्यावेळेस खूप खराब वाटतं आपल्याला, अरे इतका सारा पसारा आणि त्यात पाहुणे आले, म्हणजे ते त्यां आपलं इम्प्रेशन त्यांच्यासमोर काय पडेल असं वाटतं कधी कधी. म्हणजे एखाद्या वेळेस सगळ्यांच्याच बाबतीत होतं, आपण किती क्लीन ठेवलं तर अचानक कुणी आलं, मुलं असतात घरात, पसारा सगळा पांगवलेला असतो, मग त्यावेळेस थोडंसं आपल्याला फील होतं की इतका सारा पसारा पाहून काय विचार करतील. पण चला घर असतं, हॉटेल नसतं ते, घरामध्ये आपल्याला जी नाही ती वस्तू आपल्या गरजेच्या असतात. लहान मुलं असले की पसारा सगळीकडे होतच होतो किती आवरला तरी. तर सकाळ सकाळ तेच आमचं हे असतं डेलीचं की खालचं सगळं काय असेल ते क्लीन करून घ्यायचं आणि मग वरचं नंतर निवांत आवरलं तरी चालतंय, कारण वरचं काही टेन्शन नसतं. मग बेडरूम ज्याचं त्याचं जे ते स्वाती स्वातीचं आवरते, मी माझं आवरते, बाल्कनीची सफाई आम्ही दोघे साफ मिळून साफ करत असतो. तर आज ह्या जो हा मनी प्लांट आहे खूप छान पद्धतीने ग्रोथ होतो. कुणीही आमच्या घरी गेस्ट आले ना, ज्यांना झाडांची आवड असते पहा, म्हणजे आता झा ज्यांना कधी झाडं लावायचेच माहीत नाही त्यांचं कधी लक्ष जात नाही किंवा ते विचारतही नाही. पण ज्या ताई कधी कधी म्हणजे ज्या ताई असतात ज्यांना भरपूर अशी झाडांची आवड असते, तर स्पेशली त्यांच्याकडनं म्हणजे इंडोर प्लांट झालं, मनी प्लांट झालं, ग्रो करत नाही तर ते आवर्जून विचारतात आम्हाला, जे आमचे इंडोर प्लांट्स आहेत आणि हा जो मनी प्लांट आहे जो एक स्टिक आणून लावली होती फक्त एक ब्रांच आजीचाच होता, जसं अगोदर सांगितलेली ह्या मनी प्लांटची हिश हिस्ट्री आम्ही की हा मनी प्लांट कसा, कुठून, काय, किती दिवसाचा आहे. तर म्हणजे लहानपणापासून याची एक स्टिक आजीकडं होती, आजीची आठवण आहे ही. आणि ह्यालाच भरपूर पहा आता दोन तीन ठिकाणी पांगून पांगून आम्ही लावलेला आहे, मम्मीच्या तिथं पण आहे. आणि झाडाकडं पाहिलं की आजीची आठवण येते, म्हणजे आजीच्याच हातचा हा मनी प्लांट होता. आणि कुठंतरी त्या मनी प्लांटकडं पाहिलं की खरंच म्हणजे असं वाटतं की आजीची काही ना काहीतरी आठवण आपल्याकडं आहे, जी की समोर आपल्या ग्रो होते, रोज आपल्याला समोर दिसते.
वन रुद्र खेळत होते काल आणि वरून त्यांनी रात्री झोपताना बघ खेळ वरून पडली आणि सुटीने बघते पिलोचं काय केलं. बापरे,
ना बघ ना, तिला लय आवडतं बाई असं कापसाचे टॉईस तोडायला, लय येडी आहे बाई ती.
लय तोडले नेलं मी.
सगळ्या लॉन मध्ये केलंय हाय का
हा.
लई नेलं बाबांनी चूल पेटवायला आहे का?
हा.
बाबा, ते लय महाग मिळतं. आपण टेडी बिअरला आणत नव्हतो का हा दोनशे रुपये एकशे साठ रुपये किलो तेव्हा भेटायचा, एकशे साठ, आता काय माहिती
हा.
हा आपण टेडी बिअर बनवायचो घरी त्यावेळेस.
मग किती महाग आहेत ते.
ती रुई लय महाग आहे.
ती हे नाही होत ना आता. बाबांनी जाळली नेऊन नेऊन परत त्या कुशन मध्ये घालून शिवता आली असती साठी.
सारं डवळं खेळायचं का जाळं नाही.
नाही जाऊन द्या, टाका आता.
राजू मास्तरांचा फळा तर तसाच ठेवलाय त्या दिवशी.
ध्रुव ध्रुव म्हणला काढायचा नाही माझा.
शाळा भरवायची काय परत?
<laughs> आता काय बरी ती शाळा
हा नाही, राजू मास्तरांची शाळा भरवायची का परत? साची
एकदाच असती शाळा, अशी कवर असती काय?
बोर्ड त्या दिवशी लावलेला तसंच ठेवला, आम्ही काढलाच नाही. ते बलूनच तुटलेलं आहे ना.
ते तुटलंय पण ती ध्रुवला लागतं बाई, लय रडन फेकू नको ते. तर इकडं गाडी आणि ते तसंच पडल्यात त्याच्या.
काय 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 चल खाली, चल खाली, हल्ला ना उंदीर, चल.
शक्यतो कुणीही ताई घरी आल्याच्या नंतर ज्यांना झाडांची आवड आहे त्यांचा सगळ्यात अगोदरचा प्रश्न की ताई तुमचे हे जे इंडोर प्लांट्स आहेत हे एवढे म्हणजे मेंटेन कसे आहेत, ग्रीन कसे आहेत, किंवा मग हे सुकत नाहीत का, जळत नाहीत का, असेच प्रश्न म्हणजे मला आत्तापर्यंत विचारले गेलेले आहेत आम्हाला कुणीही घरी आल्याच्या नंतर. कारण एंट्रीमध्येच थोडंसं एंट्री अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी आम्ही थोडंसं बाहेर असं डेकोरेट केलेलं आहे. तर मग सगळ्यात अगोदर विचारले जाणारे हाच प्रश्न की ह्याला तुम्ही काय खत घालता किंवा मग ह्याचं तुम्ही काय कसं करता, आमचे तर जळून जातात, आम्ही तुमच्या व्हिडिओजमध्ये पाहतो किंवा आल्याच्या नंतर पण पाहतो, छान असं हे आहे. तर हे पहा जे इंडोर प्लांट्स आहेत त्याला आम्ही कुठल्याही प्रकारचं काही खरोखर सांगते खत वगैरे आम्ही घातलेलं नाही किंवा घालतही नाही. तर काही नाही, याला मधनाधनं आम्ही दोन तीन हप्त्यातनं असं थोडंसं याची जी माती आहे ती साईड साईडने आल्हाद एकदम ढिल्ली करतो. आणि याच्यामध्ये एक बटाटा कापून टाकला होता पहा, म्हणजे हे झाड जळालं होतं पूर्णपणे, थोडंसं परत उगून आले पाहता येईन, दोन पाण्याला परत फुटली. मला वाटलं आता तो गेला आणि बबलू भाऊने थोडासा एक बटाटा कट करून याच्यामध्ये आणून खोसला तर तो किती छान बटाट्याचं झाड आले पहा. इथे हा जो स्नेक प्लांट आहे याला सुद्धा साईडला हे पहा पिल्लं आलेले आहे, तर म्हणजे दुसरा तयार व्हायला लागलेला आहे. तर हा सुद्धा काढून मी दुसऱ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर करू शकते. अशा पद्धतीने आपण याची रोपं तयार करू शकतो. तर आता सध्या तर माझा काही विचार नाही आहे, पुढं पाहू थोडासा मोठा झाला की दुसऱ्या एका कुंडीमध्ये मी ट्रान्सफर करेन. आणि स्नेक प्लांट्स घरामध्ये घराच्या बाहेर लावलेलं चांगलं असतं, म्हणजे एंट्रीला ते म्हणतात की एक शुभ प्लांट मानलं जातं आणि ते आपलं म्हणजे आपल्या घराचं जे आपली घराची एंट्री असते ते संरक्षण करतात निगेटिव्हिटी घरामध्ये येण्यापासून, असं मी ऐकलेलं आहे. आता हे कितपत काय आहे मला माहिती नाही, पण मी जसं की ऐकलेलं आहे स्नेक प्लांट एंट्रीमध्ये लावल्याच्या नंतर ते आपल्या घराचे संरक्षण करतात, म्हणजे थोडक्यात ते ना एक पहारेकरीचं काम करतात आणि ते शुभसुद्धा असतं. स्नेक प्लांट हा एक जे शुभ प्लांट आहे, तर शुभ ट्री जे वास्तुशास्त्रात पण त्याचं हे केलेलं आहे पहा उच्चारण, त्याच्यामधला हा एक स्नेक प्लांट आहे. जितकं बांबू प्लांट्सला मनी प्लांटला महत्त्व आहे ना तितकंच स्नेक प्लांटला सुद्धा महत्त्व आहे. जे पण स्नेक प्लांट्स आहेत वेगवेगळ्या शेडचे, तर आता हा सध्या हा एक शेडचा आहे पाहे ना. तर मी आत्ता तर झाडं लावायचा माझा कुठलाही प्लॅन नाही आहे, कारण उन्हाळा सुरू होतोय आणि उन्हाळ्यात मी आम्ही कधीच झाडं लावत नाही. उन्हाळा संपला, पावसाळा सुरू झाला की आम्ही मग वेगळ्या वेगळ्या प्रकारची झाडं आणून लावत असतो.
तर आता थोडंसं वेगळ्या याच्यामध्ये झाडं लावायचं प्लॅनिंग आहे, पण आता सध्या नाही. ज्यावेळेस कडक उन्हाळा निघून जाईन त्यावेळेस. तर आता एक रामफळाचं सुद्धा झाड आणून लावायचं आहे आम्हाला. ते झाड आमच्या इथं नाही आहे कुठंच जंगल विलामध्ये, तर त्याचं सुद्धा एक झाड मी नक्कीच पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर आणून लावणार आहे. आणि विविध रंगांचे फुलं. त्यामुळे आत्ता प्लांटेशन कुठलंही करायचा विचार नाही आहे, कारण उन्हाळा इतका सुरू होणार आहे ना. आणि जितके म्हणजे इंडोर प्लांटचं काय आहे ताईंनो, जितके आम्हाला मेंटेन होतात ना तितकेच आम्ही ठेवतो. असं नाही की जास्त ठेवायचे, वेगळे वेगळे पाहिले मग ते आणायचे किंवा कुणाचं वेगळं झाड पाहिलं मग तेच घेऊन यायचं नाही. जितके आम्ही काळजी घेऊ शकतो, जितके आमच्याने हँडल होतील, जितके आमच्याने मेंटेन होतील तितकेच इंडोर प्लांट्स आम्ही ठेवतो, कारण त्याची काळजी घ्यावी लागते. बाकीच्या झाडांचं कसं आहे, ते लावून दिले, त्याचं पाणी दिलं, खतं वगैरे नर्सरीवाले येऊन करतात, पण इंडोर प्लांट्सची काळजी आपल्यालाच घ्यावी लागते. घरात पण जे इंडोर प्लांट्स आहेत त्याचंसुद्धा घरामध्ये पण आम्ही एक तीनच ठेवलेले आहे, तीन ते चार. जेवढं आपल्याला हँडल होता येईल, जेवढं आपल्याच्याने मेंटेन होईल तेवढंच आम्ही करत असतो. म्हणजे नर्सरीमध्ये गेल्यावर किंवा कुठलं वेगळं झाड कोणाच्या इथं पाहिल्यावर असं वाटतं आणून लावावं, पण मग त्याचं मेंटेनन्स होईल का हा विचार करावा लागतो अगोदर आणि मग नंतर आणायचा विचार.
तर त्याच्यानंतर बघा सकाळ सकाळ मस्त थंडगार हवा सुटलेली आहे. आजकाल ऊन पण लवकरच दिवस लवकर उगवतो, उन्हाळा जसा सुरू झाला तसा. शेजारी तिकडं ज्वारी, त्याच्यामुळे हवा आली की ते ज्वारीच्या ताटांचा आवाज असा पूर्ण भरभर भरभर सारखा येत असतो. आमच्या अक्का का इथं उन्हाला बसल्यात सकाळी सकाळ सकाळ मस्त आंघोळ करून. तर कालच्याच व्हिडिओमध्ये व्हिडिओ खाली कमेंट होत्या काल परवाच्या की अक्का दिसल्या नाही एवढ्या व्हिडिओमध्ये दाखवलं नाही. तर पहा उन्हाला बसल्यात सकाळ सकाळ. बाबांची मात्र आमच्या सकाळ सकाळ गडबड चालू राहती, इथं हे कर तिथं ते कर, यांना पाणी पाणी बाजार आहे गाईला हे करा ते करा, त्यांचं सा सांगणं सगळ्यांना चालूच असतं. त्याच्यानंतर आर्यनचा आमच्या आमच्या घरातले तिन्ही कार्टून आज सकाळी लवकरच गेलेत, कारण आर्यनचा आज होता दुसरा पेपर बोर्डाचा. त्याच्यानंतर ध्रुव रुद्र आणि आर्यन ध्रुव आणि ध्रुवाचे पप्पा हे तिघं संगच गेलेत आज सकाळ सकाळ. त्याच्यामुळं ते त्यांना काढून दिलं आणि तिथून पुढं म्हणलं आता चला कामाला सुरुवात करूयात. सकाळ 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 ते जोपर्यंत आहे तोपर्यंत काही होत नाही. सकाळी नाश्त्याची त्याचीच गडबड चाललेली होती सगळी. आता ते गेलेत त्या तिथून पुढं आता पुढच्या कामाला सुरुवात करायची. आता आमचे स्वीटी सिम्बा जिकडे जाईन तिकडं मागच. आमची स्वीटी तर काही दिसला आपला साधा पक्षी जरी झाडावर बसला तरी पण लगेच भोकायला सुरू करती. तिला वाटतं इधर मीच काय म्हणजे इधलचा टायगर आहे का काय काय माहिती, कुणी येऊन द्या, साधी चिमणी जरी दिसली तरी लगेच भो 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 भोकणार.
तिला आवडत नाही कुणी हे केलं.
हा
भेंडकुळी दिसली तरी भोकती ती, लय आमाप भोकती.
हे बघा बाबाचे आहेच धडपड धडपड, काम काहीच नसतं, फक्त इकडून इकडून इथं इथं हे कर तिथं ते कर तिथं ते कर चालूच राहतं त्यांचं काही ना काही.
ते बघा आता बोरची लाईट येईना, टाइम झालेला आहे, तिथे चेक करू राहिले आता तिथे गेले स्टार्टर पाशी तिथे चेक करू राहिले. जीवाची शांती नाही, धडपड करतेत, कारण आता दोन दिवसापूर्वी विहीर धुतली होती, त्यातले मासे आता दोनच राहिलेत बरं का. मासे चांगले मोठे मोठे झाले हात हातभर, तर ते मासे आम्ही काढले, बादलीत टाकले आणि दोन तीन दिवस बा बा बादलीतच होते. मग त्याच्यानंतर ही धुतल्याच्या नंतर हिला विहिरीला वाळून दिलं जरा थोडंसं, म्हणलं सुकली पण पाहिजे नाही तर मग हे होतं. तरी पा पूर्ण धुतली तिला आणि खाली मग परत पुन्हा मासे सोडून दिले आणि थोडंसं पाणी सोडलंय माशांपुरतं. पण आता लाईटीची वाट बघतो, लाईट आली की मग मी पूर्ण भरून परत त्याच्यावर नेट टाकावं लागेल, कारण काल परवा दिवशी धुतल्याच्या नंतर परत भरली होती ती स्वच्छ पाण्याने. आणि काल होता आपला शिवजयंतीचा, कालचा हॉलिडे होता, त्याच्यामुळं मग काल पोरं दिवसभर पवले त्याच्यामध्ये. मग ते झाडं सगळं झाडांना पाणी सगळं सोडून दिलं आणि आता आता परत मोकळी झाली, पण लाईट काही येईना, वाटच बघू राहील. तर बाबा परत तिकडे त्या मोटर चालू करायला तिकडे बघायला गेलेत, आता आली का नाही लाईट. तर चला आता इथून पुढं पुढच्या कामांना सुरुवात.
ए लठ्ठे, काय करता तुम्ही इथं? हा दूध काला खाऊन इथं बसले बाबा संग. हा बाबा जेवायला लागले का दोघं तिथं जाते, दूध काला खातेत आणि इथं आता आरामाला आले शिकार करायला परत. बरे येड्यांनो, स्वीटी सिंबू आय कशी बघते चिमण्यांकडं. आराम करायची जागाची फ्रीज झालं हे झालं है ना, इथं शिकार करायचा आराम करायची. इथं याच्यामध्ये लई चिमण्या असतात आमच्या ह्या सेटअप मध्ये कायमच. इथे येऊन ते बरोबर बसणार बसणार आणि एखाद दोन चिमण्या खाऊन येतेच ते. स्वीटी चल, स्वीटी चल लवकर चल बाई. आली ग बाई माझी, आली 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 आली. अंगावर नको उडी मारू फक्त. स्वीटी चल, तुला कळालं ना आंघोळीला चालवलंय आहे ना तिला, पण आंघोळ करायची असती बाळा. तिला समजलंय बरं का बबलू भाऊने आंघोळीला चालवलंय म्हणून तिने बसून घेतलं इथं. घ्या तिला, घ्या आंघोळीला, तिला लय कटाळा येतोय आजकाल तिच्या आजीसारखा आंघोळीला. तर येते बघितलं का किती आगाव. इथं आणा नारळ झाडाला बादलीत पाणी नाही, इथं बांधा. शॅम्पू आणरे प्रणवतीचा इथं ठेवलेलं आहे चुलीमध्ये, बांधा इथं बांधा, घ्या पटकन घालून, ऊन पडलेलं आहे चांगलं सुकंती.
इथं घाण होईल ती लगेच.
गरम पाणी येऊ राहिलं.
बरं आहे ना मग, तिला थंड नाही वाजायची. आता ऊन लागलं का लगेच गरम पाणी सुरू.
तर चला छान अशी मस्त आमच्या स्वीटीबाईची आंघोळ झालेली आहे. आता उन्हाळा लागला की रोज आंघोळीला कमी नाही घातली तरी तिला, कारण थंडीमध्ये थोडंसं केस वगैरे सुकायला सुकायला प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळं मग आम्ही नव्हतो घालत, दिवसाआड दोन दिवसाआड घालायचो. आणि आता उन्हाळा लागला की सगळ्यांनाच भर दुपारच्या वेळी छान असं थंडगार लिंबू पाणी पिवा वाटतं आणि तेही सब्जा वगैरे टाकलेलं. आता वाटीभर सब्जा सकाळीच रोज भिजत घालावा लागणार आहे किंवा मग आदल्या दिवशी थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये भिजून जरी फ्रीजमध्ये ठेवला तरी चालतो, कधी कधी नाही लक्षात राहत. तर मग आता तो शक्यतो संध्याकाळी किंवा मग नाही लक्षात राहिलं तर सकाळ सकाळ जरी टाकून दिला, कारण ह्या दिवसात सब्जा खाल्लेला फार चांगला असतो. आणि चिया सीड्स तर चांगलेच असतात आपलं वजन वगैरे कमी करायला, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड वगैरे असतं त्याच्यामध्ये, ते सुद्धा छान असतात आपल्याला. म्हणजे आता अनिशापोटी ते जर लिंबू पाण्यामध्ये जर पिळलं आपण विदाऊट साखरेचं तर ॲपल सायडर व्हिनेगर पण बेस्ट आहे पोटाची चरबी वगैरे कमी करण्यासाठी. आणि जे चिया सीड्स आहेत ते सुद्धा खूप इफेक्टिव्ह आहेत. आता लिंबू पाणी बनवून ठेवून देते फ्रीजमध्ये. काय आता दुपार झाली की सगळेच मुलं पण स्कूलमधनं आल्यावर मागतात, हे जर मध्ये आले हे तर शक्यतो नाहीच, एकदा गेल्या संध्याकाळीच येतात. राजू उन्हातनं आल्याच्या नंतर मागतात, मग एक मग भर जार भर करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं की कुणी पण येऊन ज्याच्या त्याच्या हाताने घेतात, किंवा मग पाहुणे जरी अचानक आले तर मधनं मग पटकन आपल्याला देता येतं. कारण लिंबू पाणी जे फ्रेश पिवा वाटतं ना, बाकीचे जे ड्रिंक्स आहेत कोल्ड्रिंक्स आपण उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये जे वापरतो त्याच्यापेक्षा लिंबू पाण्याचीच टेस्ट चांगली असते. आणि खरं तर ते प्रिझर्वेटिव्ह वगैरे साठवलेले असतात फ्रीजमध्ये वगैरे जे येतात ते थोडंसं म्हणजे ते एक आहे, किती केलं तर त्याच्यामध्ये केमिकल वगैरे थोडंफार असतंच. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लिंब पण किती महाग होतात. आमच्या झाडाला तर उन्हाळ्यात लिंब म्हणजे तिकडं जे झाड होतं त्याला येत होते, इकडच्या झाडाला येत नाहीत.
तर इकडं आमची बघा बहीण आलेली आहे मेवण्याला भेटायला, कुत्रा चावलं म्हणून. काय काय आणलं मेवण्याला खायला होय ग? आणि तू तर गोणी भरूनच घेऊन आली.
टरबूज,
काय काय आणलं दाजीला खायला तुझ्या मेवण्याला?
मटकी, हुलगा, टरबूज आणले, ते बंगाळ वांग आणलंय.
हा हा कुत्रा चावल्या भेटा असं घेऊन येतेत का?
हा, बंगाळ वांग भरीत करायला.
हा हा अजून
हरभरा आणलाय.
वावरातला का?
हा,
खाली नको गाळू, आता झाडू बस झाला, तस तसंच राहून दे गोणीत.
नाही गाडीत.
राजू भाऊला खायला आणलं का एवढे?
हम्म, राजू भाऊला कुत्रं चावलंय ना.
हा कुत्र चावलंय मग असं वांगेन ते आणतात काय मध्ये?
मग बाई, मग ते वाशात माशात नाही खायचं त्यांना, वाशात नाही खायचं तेलकट.
हा हा ते नाही खायचं पण वांगेन बिंगेन काय खजूर घेऊन आली का?
ते आणलंय ना राजू भाऊला, खजूर आणली ना.
अगं बाई लईच माल घेऊन आली तू तर गोणीभरच सामान आणलंय.
मग आता कुत्रं चावलंय म्हणलं मग खजूर
कुत्रा एका वाटाला चावलं आणि तू तर गोणीभर सामान घेऊन आली. वय अक्का गुणीभर सामान आणलं इन राजूला खायला. हा
झाला राजूला ठासून, तब्येत वाढन.
<laughs> राजूच नाही तब्येत वाढत बाई, काय करती. हा शेंगा घरच्या आहेत काय ग?
हा, पोरांनी आणल्यात तोडून.
होय स्वराज, राहून दे राहून दे, भरता येईल.
तरी नाही काढणार.
गोणी मागा न्यायची काय तुला?
नाही न्यायची बाहेर, राहून द्या तुम्हाला.
मग तसंच ठेवू मी, नंतर सोडीन आता.
हा, फक्त ह्याच्यातली ना शी फ्रीज मध्ये ठेव.
हा मटकीन ते आली का का असंच दहा मिनिटं बसायचं आणि लगेच जायची काय असती तिची. लगेच म्हणणार आवरून then जाऊन then. तुला म्हणते मी आज राहा मुक्कामाला.
नाही बाई, माझ्या नवऱ्याला करमत नाही.
हा चांगलं आहे, तुमच्या नवऱ्याला करमत नाही.
अगं डोंगरावर एकटं घर आहे, मग रात्री त्या एवढ्या मोठ्या घरात एकट्याने झोपायचं करमत नाही.
मग काय नवऱ्याला खाईन का काय कुणी? काय नाही होत एकट्या, काय एक दिवस ऍडजस्ट करायचं ना.
स्वराचा पेपर आहे उद्या.
परी आहे ना.
हा, परीला पाचच्या आत घरी जायचं, तिला माहित नाही ना, ती नाचनच नागिन डान्स करीन लगेच यायचंय म्हणून.
हा का
सकाळी माहित असतं तर ती शाळा बुडून घरी राहिली असती.
काय यायचं आणि जायचं ना असं बोलायला नाही बसायला.
तर चला थोड्याशा आता अर्धा एक तास गप्पा मारीन आणि मग ही मॅडम जाणार आहे, ही काय थांबत नाही कधी आल्याच्या नंतर. तर चला मैत्रिणींनो, हा तो आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.